दीनानाथमंगेशकरहॉस्पिटलमध्ये झालेलं प्रकरण आणि भारतीय संविधानातील कलम 21, कलम 38, कलम 39 आणि कलम 47 याचा काही संबंध आहे का, याची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ज्या पत्रकारांनी हे प्रकरण लावून धरलेलं आहे त्या पत्रकारांचं अभिनंदन, परंतु ही चर्चा करत असताना आपल्याला भारतीय संविधानाला बाजूला ठेवून चालणार नाही, कारण भारतीय संविधानाने आपल्याला उत्तम आरोग्याचा मूलभूत अधिकार दिलेला आहे, परंतु याची चर्चा मात्र आपण करत नाही. याच्यामध्ये दोष कोणाचा आहे एवढीच चर्चा आपण करतो आणि दोष हॉस्पिटलचा आहे असं म्हणून आपण बाजूला सरकतो, परंतु याच्यामध्ये खरा दोषी कोण आहे तर ते आहे सरकार, शासकीय व्यवस्था, आणि त्याच्यामुळं असे मृत्यू दररोज आपल्या देशामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून भारतीय संविधानाने भारत सरकारवरती काही जबाबदारी टाकलेली आहे, परंतु या जबाबदारीला आपण गेली काही वर्षापासून दुर्लक्ष करत आलेलो आहे आणि त्याच्यामुळं अशा प्रकारचे मृत्यू आपल्या हॉस्पिटलमध्ये सातत्याने घडत आहेत. आणि म्हणून भारतीय संविधानातल्या कलम 21, कलम 38, कलम 39 आणि कलम 47 याची चर्चा या अनुषंगाने होणं खूप गरजेचं आहे, परंतु त्याची चर्चा मात्र आपण करत नाही. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयावरती बरंचसं काही बोलतो, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरोग्याच्या बाबतीमध्ये जी काही चर्चा केलेली होती त्याची चर्चा मात्र आपण करत नाही. 1936ला लोकसंख्या विधेयक सादर करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भाष्य केलेलं होतं ते भाष्य खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चार महत्त्वाचे मुद्दे मांडलेले होते आणि त्याच्यामध्ये पहिला मुद्दा होता तो म्हणजे सामाजिक न्याय आणि आरोग्याचा. याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की दलित, आदिवासी आणि गरीब समाजाच्या आरोग्याची दुर्लक्षता केली गेली आहे, त्यामुळे सर्वांना समान आरोग्य सुविधा मिळणे आवश्यक आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित करतात आणि तो म्हणजे सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेची गरज आहे. खाजगीकरणावर विश्वास ठेवण्याऐवजी सरकारने सार्वजनिक आरोग्य केंद्रे, दवाखाने आणि रुग्णालये विकसित केली पाहिजेत. विशेषतः ग्रामीण भागामध्ये अशी सुविधा करणं खूप गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित करतात ते म्हणजे शिक्षण आणि आरोग्याचा संबंध एकमेकाशी काय आहे. आरोग्याचा जन्म, जात, धर्म किंवा आर्थिक स्थितीशी संबंध नसावा. शिक्षणामुळे लोक आरोग्याविषयी जागरूक होतील असे त्यांना वाटत होते. दुसरं महत्त्वाचा म्हणजे चौथा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडलेला होता की महिलांच्या आरोग्यावर भर दिला पाहिजे. महिलांना पोषण, प्रसूती सेवा आणि सर्वसाधारण आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजेत. अशा काही चार महत्त्वाचे मुद्दे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उपस्थित केलेले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की सार्वजनिक आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणं हे सरकारचं काम आहे आणि त्यावरती सरकारनं भर दिला पाहिजे. भारतीय संविधानाच्या कलम 21मध्ये आपल्याला जीविताचा अधिकार दिलेला आहे, जीवन जगण्याचा अधिकार दिलेला आहे, परंतु हा अधिकार कशा पद्धतीनं असावा तर हा अधिकार उत्तम पद्धतीनं असला पाहिजे. म्हणजे आपण बघतोय की काही प्राणी गटारामध्येही जगतात, काही प्राणी अतिशय वाईट परिस्थितीमध्येही जगतात, परंतु माणूस म्हणून आपल्याला त्या दर्जाचं जगणं मिळालं पाहिजे आणि त्याला एक उत्तम आरोग्य मिळावं, त्याचं जीवन जे आहे हे उत्तम दृष्टिकोनातून असावं असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं आणि त्याची एक प्रतिष्ठा असली पाहिजे असंही त्यांना वाटत होतं. आणि म्हणून त्यांनी सार्वजनिक आरोग्य सुविधेवरती भर दिलेला होता आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये सार्वजनिक आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणं हे सरकारचं काम आहे आणि त्याच्यावरती सरकारने भर दिला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणून 21मध्ये आपल्याला मूलभूत अधिकार देण्यात आलेला आहे की आपलं जीवन हे जे आहे ह्याला प्रोटेक्ट करणं हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून ज्या महिलेची प्रसूती दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये होणार होती त्या महिलेला प्रोटेक्ट करणं आणि तिची चांगल्या पद्धतीनं प्रसूती होणं हे सरकारची जबाबदारी आहे. परंतु आपण ही जबाबदारी त्या कुटुंबावरती टाकून दिलेली आहे आणि त्याला सांगितलेलं आहे की 10 लाख रुपये जमा केले तरच तुझ्या पत्नीची प्रसूती व्यवस्थित होऊ शकते. असं नाही आहे. भारतीय संविधान आपल्याला मूलभूत अधिकार देतं आणि त्या मूलभूत अधिकाराच्या अंतर्गत त्या महिलेचं आणि तिला जन्माला येणाऱ्या बाळाचं जे काही जीवन आहे याला प्रोटेक्ट करणं हे सरकारचं काम आहे. परंतु सरकारनं याच्याकडे धांदात दुर्लक्ष केलेलं आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या घटना आपल्या देशामध्ये वारंवार होताना पाहायला मिळतात. भारतीय संविधानाचं कलम 38 काढून वाचलं पाहिजे, 39 काढून वाचलं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे भारतीय संविधानातील कलम 47 हे खूप महत्त्वाचं आहे, हे कलम देखील आपण वाचलं पाहिजे. भारतीय संविधानाच्या कलम 47मध्ये काय म्हटलेलं आहे हे जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की पोषणमान व राहणीमान उंचावणे आणि सार्वजनिक आरोग्य सुविधा सुधारणे हे राज्याचे कर्तव्य आहे असं म्हटलेलं आहे. अर्थातच भारतीय संविधानानं हे स्पष्टपणानं सांगितले की आरोग्य सेवा सुधारणे हे राज्याचं कर्तव्य आहे, ड्युटी आहे. राज्य सरकार त्यांचे अधिकार दाखवतं, एखाद्या व्यक्तीला आम्ही केव्हाही अटक करू शकतो अशा प्रकारचे अधिकार दाखवतं. राज्य सरकार त्याच्या अधिकाराच्या अंतर्गत वेगवेगळ्या योजना आणतं, वेगवेगळ्या कायदे आणतं, सगळे अधिकार वापरतं, परंतु राज्य सरकार त्याच्या कर्तव्यापासून दूर जात आहे. आणि म्हणून भारतीय संविधानाच्या कलम 47 राज्य सरकारला एक कर्तव्य देखील दिलेलं आहे आणि ते कर्तव्य आहे ते म्हणजे राज्याची आरोग्य सुविधा जी आहे ही सुधारणा केली पाहिजे आणि विशेषतः ग्रामीण भागामध्ये या सगळ्या सुविधा पोहोचवणं हे राज्य सरकारचं कर्तव्य आहे असं म्हटलेलं आहे. राज्य सरकार नेहमी अधिकाराचा वापर करतं आणि अधिकाराचा वापर करून आरोग्यसेवेचं खाजगीकरण करतं, परंतु त्याच आरोग्यसेवेला त्याचा दर्जा सुधारण्याचं कर्तव्य देखील राज्य सरकारला दिलेलं आहे. आणि म्हणून मूलभूत अधिकाराची चर्चा करत असताना आपण राज्य सरकारच्या कर्तव्याची देखील चर्चा केली पाहिजे. राज्य सरकारला जसे अधिकार आहेत, पॉवर आहेत, तशाच प्रकारचे त्याला कर्तव्य आहेत, त्याला काही ड्युटी देखील दिलेल्या आहेत आणि त्या कर्तव्याचं पालन देखील राज्य सरकारनं करणं तितकंच गरजेचं आहे, परंतु राज्य सरकार आपल्याला करताना पाहायला मिळत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरोग्याच्या बाबतीमध्ये खूप काळजी घेतलेली होती. तुम्हाला माहीत असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलेला इतके अधिकार दिलेले होते. त्यांचं म्हणणं असं होतं की एखाद्या महिलेनं त्याच्या मुलाला जन्म द्यावा का नाही हा त्या महिलेचा मूलभूत अधिकार असला पाहिजे, अशी तरतूद देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामध्ये आणू पाहत होते. परंतु तत्कालीन परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे मूलभूत अधिकार आणू दिले गेले नाहीत. म्हणजे इतका टोकाचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. इतकंच नाही तर आपल्याला माहिती आहे की बिहारच्या धनाबाद या गावातील कोळशाच्या खाणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस निरीक्षण करायला गेलेले होते त्यावेळेस त्या धनाबादच्या खाणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक महिला अशी बघितली जी महिला गर्भवती होती, परंतु ती महिला कोळशाचे टोपले वाहत होती. आणि हे चित्र बघितल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिथल्या इंजिनियरला, तिथल्या अधिकाऱ्यांना असं विचारलं की ही महिला प्रसूती म्हणजे गर्भधारणा झालेली असताना देखील ही महिला असं ओझ्याचं काम का करते आहे? त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी सांगितलं की हा धनाबादचा परिसर खूप गरीब आहे आणि इथले लोक त्यांची काम केल्याशिवाय त्यांची चूल पेटू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षामध्ये आलं की या महिलांना सुट्टीची गरज आहे आणि म्हणून त्यांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये महिलांना म्हणजेच त्या खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या असोत की शासकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या असोत, तर त्यांना आपल्याला माहिती आहे की मॅटर्निटी लिव्ह मंजूर केल्या गेल्या आणि तोच कायदा आजही आहे. तत्कालीन परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना 8 आठवड्याची मॅटर्निटी लिव्ह मंजूर केली होती, परंतु आता ही रजा 6 महिन्याची झालेली आहे. असे काही कायदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये केले, कारण त्या महिलेच्या जीविताची काळजी घेणं आणि तिच्या गर्भामध्ये वाढत असलेल्या बाळाची काळजी घेणं हे सरकारचं काम आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटत होतं. आणि म्हणूनच सरकारमध्ये असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे कामकाज मंत्री होते किंवा कामगार मंत्री होते, म्हणून त्यांनी अशा प्रकारचा कायदा केला आणि कामगारांना कसं प्रोटेक्ट करता येईल, त्यांच्या जीविताला कशा पद्धतीनं प्रोटेक्ट करता येईल याचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. इतकंच नाही तर महिलांच्या आरोग्याची काळजी नाही घेतली तर भविष्यातली पिढी ही आपल्याला माहिती आहे की ती कशा प्रकारची जन्माला येऊ शकते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं होतं की जर आता महिलांच्या आरोग्याची काळजी आपण नाही घेतली तर भविष्यात येणारी पिढी ही कमजोर निर्माण होईल किंवा ती अनेक आजारांनी ग्रासलेली निर्माण होईल आणि म्हणून त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हाच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माहिती आहे की थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये देखील लिहिलेलं आहे. वाचून बघितलं पाहिजे आपण की महिलांना कशा पद्धतीचे आजार होऊ शकतात आणि त्या विशेष म्हणजे मुस्लिम महिलांच्या आरोग्याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या थॉट्स ऑन पाकिस्तानमध्ये भाष्य केलेलं आहे. 1936च्या विधेयकावर बोलतानाही त्यांनी भाष्य केलेलं आहे. त्याचबरोबर नागपूरमध्ये जी महिला परिषद झालेली होती त्या महिला परिषदेमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाष्य आहे. आणि म्हणून महिलांच्या आरोग्याची काळजी घेणं हे सरकारचं कामच आहे, परंतु भारतीय संविधानाच्या कलम 21, 38, 39 आणि 47मध्ये लोकांच्या आरोग्याची काळजी सरकारने कशा पद्धतीने घेतली पाहिजे याची चर्चा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. आणि अशा प्रकारचे जे खाजगी हॉस्पिटल आपल्याकडे वाढलेले आहेत त्याचं राष्ट्रीयकरण करून सरकारने आपल्या आरोग्याच्या सुविधांमध्ये वाढ देखील केली पाहिजे आहे, म्हणजे अशा प्रकारच्या महिलांचा मृत्यू होणार नाही. आज एका महिलेच्या मृत्यूसंदर्भात चौकशी समिती बसलेली आहे, परंतु या समितीला काहीही अर्थ नाही आहे जोपर्यंत या देशाची सार्वजनिक आरोग्य सुविधा सरकार आपल्या ताब्यात घेत नाही आणि त्याच्यात सुधारणा करणार नाही तोपर्यंत असे मृत्यू दररोज होत राहतील. आपल्याला नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचाराविषयी काय वाटतं हे आम्हाला सांगायला विसरू नका. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर शेअर करायला देखील नक्की विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.